आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया गोत्र म्हणजे काय, याची निर्मिती कशी झाली. सृष्टीचे निर्माता ब्रह्मदेव आहेत. त्यांनीच त्यांच्या मानसिक संकल्पाने सप्तऋषींना निर्माण केले. विश्वामित्र, जमदग्नी, भरद्वाज, गौतम, अत्री, वसिष्ठ व कश्यप हे 7 ऋषी होत व आठवे अगस्त्य ऋषी देखील आहेत. ह्या प्रत्येक ऋषींपासून जी संतान निर्माण झाली त्या सर्व वंशजांनी आपल्या वंशातील मूळ पुरुष कोण त्याचे नाव घेऊन ओळख सांगायला सुरुवात केली. त्यालाच गोत्र असे म्हणतात. उदाहरणार्थ ही सप्तऋषींची नावे म्हणजे गोत्रांचीच नावे आहेत. गोत्र या शब्दाचं संस्कृतमध्ये व्याख्या जी केलेली आहे ती अपत्यम पौत्र प्रभृती गोत्रम, अर्थात मुलाच्या मुलापासून सुरू झालेला वंशावळीचा उगम म्हणजेच गोत्र होय. सप्तऋषीनंतर देखील अनेक श्रेष्ठ ऋषी निर्माण झालेत, वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य करू लागले. तेथील स्थान, परंपरा, आचार विचारानुसार वेगवेगळे पंथ शाखा निर्माण झाल्यात. त्यामुळे आता अनेक ऋषींची नावे गोत्र म्हणून घेतात, जसे की भृगु, अंगिरस, मार्कंडेय, भार्गव इत्यादी. यातही प्रत्येकाचे गण वेगवेगळे आहेत, जसे की भृगु ऋषींचे 7 गण, अंगिरस ऋषींचे 17 गण, अत्रि ऋषींचे 4, विश्वामित्र ऋषींचे 10, कश्यप ऋषींचे 3, वसिष्ठ ऋषींचे 4, अगस्त्य ऋषींचे 4 असे 49 गण आहेत. ज्यावेळी आपल्या घरी विशेष देवपूजन असते किंवा श्राद्ध तर्पण विधी असतो, अशा वेळी संकल्पात अमुक गोत्रोत्पन्न असे म्हटलेले असते. तेथे आपल्या गोत्राचे नाव घ्यावे. त्यानंतर अमुक शर्मणे ब्राह्मणाय असे म्हटलेले असते, तेथे आपल्या स्वतःचे नाव घ्यावे. या संकल्पाचा थोडक्यात अर्थ असा की मी मुद्गल गोत्रोत्पन्न त्रिप्रवरांत माध्यंदिनी शाखाध्यायी श्याम शर्मणे ब्राह्मणाय या देवदेवतेचे पूजन करीत आहे. या निमित्ताने आपल्या पूर्वजांचे आपणास स्मरण होते. पण काही वेळा काही व्यक्तींना आपले गोत्रच माहीत नसते. अशा वेळी मौंजीमध्ये जे आचार्य असतील त्यांचे जे गोत्र व प्रवर असेल ते ग्रहण करून पुढील सर्व देवपूजनात त्याच नावाचा किंवा गोत्राचा व प्रवराचा उच्चार करावा. विवाहकर्त्या मुलासाठी देखील ह्याच गोत्रानुसार कोणत्या गोत्राशी जुळते किंवा नाही याचा विचार करावा. आचार्याचेही जर गोत्र माहीत नसेल तर कोणा एका श्रेष्ठ ब्राह्मणास आपण आपले दान करून त्याचे गोत्र व प्रवर धारण करावे व त्यानुसार पुढील कार्य करावे. ही सर्व माहिती धर्मसिंधू ग्रंथात बरीच सविस्तररित्या सांगितलेली आहे. पण गोत्र म्हणजे काय, त्याची व्याख्या व गोत्र माहीत नसेल तर काय करावे ह्या शंकेचे निरसन या व्हिडिओत करण्याचा प्रयत्न केला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.